रामराम शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहे परत एकदा आलेच्या एक नवीन प्लॉटवरती. आलेच्या सध्याच्या कंडिशनमध्ये जो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्याला सतवत आहे तो म्हणजे Pithium Soft Rot. म्हणजे खाली कंदकूज न होता आपल्या जे स्टंप आहे ते पूर्णपणे लाड पडून पूर्ण प्लॉट बसत आहे. एकर एकरचे प्लॉट रात्रीतून नष्ट होत आहे. या बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याकडे इतका कस काय वाढला, यामागचे कारण आणि यावरती उपाययोजना यावरती आपण या व्हिडिओमध्ये सखोल डिस्कशन करणार आहोत. यामध्ये मेजर पॉईंट म्हणजे सुरुवातीला सड काय येते प्लॉटमध्ये, तर याचे कारण आपण समजून घेऊया. एक म्हणजे आपण बेणं निवड करताना ज्या बेण्याच्या प्लॉटमध्ये आलेची लागण झालेली असते म्हणजे सडीची, त्या प्लॉटचं जर का आपण बेणं निवड केली तर निश्चितच आपल्या प्लॉटला नेक्स्ट जनरेशनमध्ये फॉल्ट हा शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे निवड करत असताना निरोगी बेणे निवड करणे अत्यंत आवश्यक ठरत असते. मुद्दा नंबर दोन म्हणजे आपल्याला करणे बेणे प्रक्रिया. बेणे प्रक्रिया आपण करतो कशी, जुनी पद्धतीनुसार गावच्या आणला, बुरशीनाशक आणलं, डायरेक्ट दोनशे लिटरच्या टपमध्ये एकदा औषध टाकलं की त्यातूनच पूर्ण पूर्णपणे बेणं काढून घेत असतो दहा क्विंटल. पण तसं न करता प्रति क्विंटल आपल्याला प्रति डोसेसप्रमाणे औषधाचा, बुरशीनाशकाचा व कीटकनाशकाचा वापर करून प्रति क्विंटलचा सीड ट्रीटमेंट बेणे प्रक्रिया करणे आवश्यक ठरत असते. कारण की होते काय, सतत बेण्याला जी माती लागलेली असते त्या मातीमुळे आपल्या जो वाटा आपण जे फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड जे बेणे प्रक्रियेसाठी वापरत आहोत त्याचा पी एच वाढल्यामुळे त्याचा रिझल्ट झिरो होऊन जातो. सुरुवातीच्या एक ते दोन क्विंटल बेण्याला अतिशय चांगली सीड ट्रीटमेंट होते, नंतरच्या बियाणाला फटका पडतो. यामुळे सडीचा प्रादुर्भाव तिथे सुद्धा आपल्याला बघायला भेटतो. नेक्स्ट म्हणजे संतगतीने झालेला पाऊस किंवा अति झालेला पाऊस, एकदम आपल्याकडे खंड पडतो पावसाचा आणि नंतर लगेच पाऊस होतो. आपल्या प्लॉटमध्ये वॉटर होल्डिंग झाली म्हणजे पाणी साचलं तर नक्की आपल्याला असा प्रॉब्लेम बघायला भेटतो. हा वॉटर लॉगिंगचा प्रॉब्लेम हा पिथियम बुरशीमुळे आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये अतिशय जोरदार प्रमाणात बघायला भेटतो. यामुळे लागवड करत असताना आलेचे क्षेत्र नक्कीच पाण्याचा निचरा होणारा शंभर टक्के या क्षेत्रातच आलेची लागवड करावी. पॉईंट नंबर दोन, आपण पाण्याचा जो वे-, वापर जो आपण प्लॉटला पाणी देत असतो, पाण्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने करणे आवश्यक ठरत असतं. आपण ज्यावेळेस पाणी बंद होऊन जातो त्यानंतर प्लॉटला पाणी देणे स्टॉप करतो. अशामुळे होते काय, टेम्परेचर खाऊन घेते हीट जे बेणं आपलं आहे, त्यानंतर ते सुद्धा सडीवरती जातं. नेक्स्ट म्हणजे आपण सुरुवातीला मेमध्ये आपली जी चुकी होते त्या म्हणजे आपण गडबडीत असतो. लागवडीच्या लागवड केल्यानंतर आपण लगेचच ड्रीप आत राहत नाही किंवा आल्याला पाणी देत नाही, यामुळे सुद्धा कंदकुचीचा प्रॉब्लेम आपल्याला ऑगस्ट ते आता जो सप्टेंबर महिना आहे यात जास्त बघायला भेटतो. कारण की होते काय, सप्टेंबरमध्ये जो पित्तर पितृपक्ष म्हणतो आपण पित्तरपाट, यामध्ये आपल्याला टेम्परेचरचे प्रमाण वाढलेले दिसते. यामुळे सडीचे आणि मरीचे सुद्धा प्रॉब्लेम अतिशय वाढतात. यांच्यासाठी नियोजनबद्ध आपल्याला करणे जैविकरित्या चालत असताना ट्रायकोडर्मा एकरी दोन किलो व सुडोमोनस एक किलो याप्रमाणे जैविकरित्या वापर करणे गरजेचे असते. वारंवार पंधरा दिवसाच्या अंतराने ट्रायकोसुडो आपल्या प्लॉटला जाणे आवश्यक ठरत असते. नंतर जर का प्रॉब्लेम अतिशय लिमिटच्या बाहेर वाढत असेल तर स्पॉट ड्रिंचिंगसाठी मेटॅलॅक्झिल, व्हॅलिडामायसिन आणि कॅनॉन अशा तीन गोष्टींचा वापर करून आपण स्पॉट ड्रिंचिंगने ती सड जागेवरती रोखू शकतो. जर का आपल्या प्लॉटमध्ये पाच ते दहा टक्क्याच्या वर सड असेल तर आपल्याला पूर्ण प्लॉटला मेटॅलॅक्झिल, कॅनॉन आणि व्हॅलिडामायसिन देणं आवश्यक ठरत असते. याने सुद्धा आपल्या प्लॉटला राहत भेटत नसेल तर आपल्याला एक किलो कॉपर सल्फेट, त्यामध्ये चारशे ग्राम चुना हे पूर्ण दोनशे लिटर पाण्यात टाकून पूर्ण प्लॉटला प्रति एकर देणे गरजेचे ठरत असते. यामुळे सुद्धा आपल्याला सडीवरती बऱ्यापैकी नियोजन हे म्हणजे राहत भेटते. यानंतर दुसरा विषय म्हणजे सूत्रकृमी. या सध्याच्या टेम्परेचरमध्ये प्रत्येक प्लॉटमध्ये आपल्याला नेमॅटोड हा दिसत आहे. नेमॅटोडचं खाद्य जर का कोणतं असेल तर ते ग्लायफोसेट असतं. आपण मारलेलं तणनाशक आपल्याला कारणीभूत ठरत असते ते ते म्हणजे गाठीच्या स्वरूपात. ज्यावेळेस अन्नद्रव्याचा पुरवठा स्टॉप होतो आणि जेव्हा बुरशीचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटवरती होतो त्यावेळेस नक्कीच आपला प्लॉट हा पीथीएमला बळी पडतो. जर का किती भारी पैलवान असला, जर का त्याला बिमारी असेल किंवा सर्दी खोकला झालेला असेल तर तो नक्की कुस्ती हारतो. यामागचे हेच शास्त्रीय शुद्ध कारण आहे. आपण सध्याच्या परिस्थितीत आलेला फक्त प्लॉट वाचवण्याच्या पद्धतीत चालत आहोत, परंतु जर का मायक्रोन्यूट्रिएंट व्यवस्थित गेले नाही तर बरेच प्लॉट पिवळे पडतात. नेमॅटोडचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे अन्नद्रव्याचा पूर्ण अपटेक लॉक होऊन जातो. अशात होते काय, प्लॉट पूर्णपणे मड मर किंवा सडीवरती जातो. त्यामुळे आपल्याला त्या प्लॉटला वाचवणे अतिशय हद्दीच्या बाहेर जात असते. यामुळे नियोजन करत असताना मॅग्नेशियम सल्फेट एकरी पाच किलो, यामुळे होते काय, मॅग्नेशियम सल्फेटमुळे आपल्या झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. आपण बघू शकता प्लॉट पूर्ण ग्रीनरीवरती असून सुद्धा प्लॉटमध्ये पीथीएमचा प्रॉब्लेम अतिशय भयानक वाढलेला आहे, कारण की वाढत्या टेम्परेचरमुळे हा प्रॉब्लेम आपल्याला प्रत्येक प्लॉटमध्ये बघायला भेटत आहे. याला घाबरून न जाता आपल्याला व्यवस्थित मायक्रोन्यूट्रिएंटचा पुरवठा देणं गरजेचं आहे. तसेच राहिलेले पंधरा दिवस हेच आपल्यासाठी महत्त्वाचे ठरत असतील. नियोजन करत असताना केमिकल बुरशीनाशक स्पॉट ड्रिंचिंगसाठी तसेच जैविक बुरशीनाशक पूर्ण प्लॉटसाठी. यानंतर अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट झालं, सिलिकॉन झालं, यांचासुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आपल्याला सड नियंत्रणासाठी भेटत असतो. हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधव जे सडीबद्दल त्रस्त झालेले आहे त्यांच्यापर्यंत शेअर करावा ही विनंती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी.